आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून जर तुम्ही गुलाबाच्या झाडाला खत, कीटकनाशक म्हणून वापर केलात तरी देखील झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती भरपूर फुले देखील लागण्यास मदत होत असते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाला भरपूर कळ्या, फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, आता पावसाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड लागल्यास कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता पावसाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडांची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. मात्र त्याचबरोबर वातावरणातील दमटपणामुळे, ओलाव्यामुळे या झाडावरती कीड, मातीमध्ये बुरशी लागण्याचे देखील हे प्रमाण वाढत असते. त्यामुळे पावसाळ्यात या झाडाची काळजी घेणे आवश्यक आहे. तर त्यासाठी आज आपण आपल्या घरामध्ये ज्या खराब झालेल्या ज्या लसणाच्या कुड्या असतात त्यांचा वापर हा करणार आहोत. या खराब म्हणून फेकून न देता तुम्ही याचा झाडांसाठी खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून याचा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये हे सल्फर, मॅग्नेशियम, झिंक यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. तर याच्यापासून कीटकनाशक तयार करण्यासाठी ह्या ज्या लसणाच्या कुड्या आहेत त्याच्यामध्ये थोडे पाणी मिक्स करून ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आणि बारीक केल्यानंतर देखील त्याच्यामध्ये अजून थोडे पाणी मिक्स करून ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये अडकणार नाहीत. गाळून घेतल्यानंतर देखील जर एक ग्लास पाणी तयार झाले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड ग्लास पाणी मिक्स करून हे तयार केलेल्या पाण्याचा तुम्ही गुलाबाच्या झाडावरती जर स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची कीड, बुरशी लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा हा फायदा होतो. आणि या कीटकनाशकाचा तुम्ही गुलाबाच्याच नव्हे तर इतर कोणत्याही फुलांच्या झाडावरची कीड घालवण्यासाठी हा उपयोग करू शकता. कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडांचे कीड, बुरशी यांच्यापासून देखील हे संरक्षण करावे लागते. जर झाडाला कीड, बुरशी लागली तर झाडाची वाढ ही होत नाही. आणि आता पावसाळ्यामध्ये तर वातावरणातील दमटपणामुळे कुंडीतील जी माती आहे ती कोरडी होत नाही. त्याचबरोबर जास्ती पाऊस झाला तरी देखील ही माती ही ओलसर राहते, त्यामुळे या मातीमध्ये ही बुरशी लागण्याचे प्रमाण हे जास्त असते. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जी हळद असते ती झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण हळद ही बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान अशी काम करत असते. याचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर आपण मातीमध्ये अशीच कोरडी हळद मिक्स करून दिली तरी देखील कुंडीतील जे बुरशी आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. त्याचबरोबर तुम्ही या हळदीपासून हे पाणी तयार करून देखील त्याचा स्प्रे झाडावरती करू शकता. तर या हळदीचा वापर आज आपण मातीमध्ये हे मिक्स करून करणार आहोत आणि याचा वापर आपल्याला जास्ती करायचा नाही, तर फक्त अर्धा ते पाऊण पाव चमचा एवढाच या हळदीचा वापर आपण करणार आहोत. अशा प्रकारे ही हळद मातीमध्ये मिक्स करून घ्यायची. पावसाळ्यामध्ये या कुंड्यामध्ये लावलेल्या झाडांची आपल्याला थोडी जास्त काळजी घ्यावी लागते, कारण जर जास्ती पाऊस झाला तर कुंड्यामध्ये हे पाणी साचून राहते, त्यामुळे आपली झाडे खराब होतात. तर अशा वेळेस जर पाणी साचले असेल तर कुंडी तिरपी करून ते पाणी काढून टाकावे. की त्याचबरोबर कुंड्यांचे जे ड्रेनेज होल आहेत ते देखील हे वेळोवेळी हे चेक करायचे. जर माती खड्यामुळे ते जाम झाले असतील तर एखाद्या खिळाच्या किंवा काडीच्या साहाय्याने ते मोकळे करून घ्यायचे आणि होल नेहमी हे मोठे ठेवायचे, म्हणजे कुंडी मध्ये पाणी हे साचून राहणार नाही आणि आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होऊन आपले झाड देखील हे खराब होणार नाही. पावसाळ्यामध्ये गुलाबाच्या झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे हे येत राहतात, कारण पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असते. मात्र जेव्हा हे फुटवे येतात तेव्हा त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक मिळणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या या ताज्या चहा पावडरचा वापर हा करणार आहोत. चहा पावडरमध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे याच्या वापरामुळे झाडांना कळ्या फुलेही जास्ती प्रमाणामध्ये लागतातच, पण कळ्यांचा फुलांचा आकार मोठा होण्यासाठी देखील चहा पावडर ही अतिशय उपयुक्त अशी आहे. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडयुक्त बनवण्याचे काम देखील ही चहा पावडर करत असते. मात्र याचा वापर आपल्याला हा प्रमाणशीर करायचा आहे, मग कारण आपण ही ताजी चहा पावडर ही वापरणार आहोत. या खताचा झाडाला वापर करण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची आणि झाडाच्या बुंद्याभोवती हे गोलवर्तुळ करून घ्यायचे. ही जी ताजी चहा पावडर आहे ती एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाची जर कुंडी असेल तर त्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या चहा पावडरचा वापर हा आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे गुलाबाच्या झाडाचे आता पावसाळ्यामध्ये कीड बुरशीपासून संरक्षण केले आणि झाडाला योग्य ती खते दिलीत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या व फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.